आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गरजवंतांना मदतीचा हात द्यावा हीच पैगंबराची शिकवण, मौलाना रहमानी. मानवत येथे मुफ्ती मोहम्मद इसहाक साहब यांच्या मार्गदर्शनाखाली मानवत शहरातील मरकज मस्जिद परिसरात हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त पैगंबर यांच्या विचारावर प्रवचनचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून मौलाना उमरेन महफूज रहमानी, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड सचिव यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून हाफिज नौमान, मुफ्ती जुनेद, हाफिज जब्बार खान, मौलाना एजाज, मौलाना इलियास, मौलाना अल्ताफ, मौलाना फहीम यांच्यासह पाथरी, सेलू, परभणी, पाडोदी, बोरगाव व मानवत तालुक्यातील धर्मगुरूंची उपस्थिती होती. मौलाना उमरेन महफूज रहमानी यांनी जमलेल्या समुदायाला मार्गदर्शन करताना सांगितले की गरजवंतांना मदतीचा हात दिला पाहिजे व मी व माझे कुटुंब या पलीकडे जाऊन समाजहित जोपासले पाहिजे. आपल्या देशात अनेक धर्म, जाती, पाती, पंथ आहेत, परंतु मनुष्य धर्म हाच साऱ्यांचा केंद्रबिंदू आहे. अल्लाह व त्यांचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी सांगितल्याप्रमाणे कुराणमध्ये दिलेल्या निर्देशानुसार मुस्लिम बांधवांनी आपली वागणूक केली पाहिजे. प्रत्येकाने चांगला माणूस म्हणून जगले पाहिजे. आयुष्यात अधिकाधिक काय चांगले करता येईल, यातून कितपत पुण्य मिळवता येईल या दृष्टिकोनातून चालले पाहिजे. विशेषतः लग्नकार्यात हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथांना फाटा दिला पाहिजे. लग्न कार्यातील डामडोल, अनावश्यक उधळपट्टी वगैरे गोष्टी टाळल्या पाहिजेत. समाजाने विशेष म्हणजे शिक्षणाकडे लक्ष दिला पाहिजे, हीच प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची शिकवण आहे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमास परिसरातील युवकांच्या वतीने भाविक भक्तासाठी जेवणाची व चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुफ्ती मोहम्मद मुजाहिद यांनी केले, तर आभार प्रदर्शन मौलाना मोहम्मद मुजाहिद यांनी मानले. या कार्यक्रमात मानवत शहरातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मानवत शहरातील धर्मगुरू व युवकांनी परिश्रम घेतले. पूर्णा येथे अवैध वाळू साठ्यावर महसूल विभागाचा छापा. पूर्णा तालुक्यातील आडगाव शिवारात विनापरवाना साठवून ठेवलेल्या वाळू साठ्यावर पूर्णा महसूल विभागाचे तहसीलदार माधव भुतीकर यांच्या पथकाने आज दिनांक 28 सप्टेंबर शनिवार रोजी सकाळी धाड टाकून सुमारे 3,50,000 रुपये किमतीची 450 ब्रास वाळू साठा जप्त केला आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने बांधकामाकरिता लागणारी वाळू उपलब्ध होणार नसल्याने पावसाळ्यापूर्वीच वाळू तस्कर, शासकीय कंत्राटदार, बांधकाम व्यवसाय यांनी पूर्णा तालुक्यात जागोजागी महसूल प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता शेकडो ब्रास वाळूचे साठे करून ठेवले आहेत. पूर्णा उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार माधव भुतीकर यांनी विनापरवाना साठवून ठेवलेल्या वाळू साठेची माहिती काढून साठेबाजी करणाऱ्यावर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली. शनिवारी पूर्णा तालुक्यात आडगाव लासीना शिवारात महसूल विभागाचे तलाठी गणेश गोरे, सिद्धार्थ खिल्लारे, गौतम घाटे, मुरलीधर मोरे यांनी पथकासोबत घेऊन तहसीलदार यांनी धाड घातली.
यावेळी पथकाला शिवारातील पूर्णा अकोला रेल्वे मार्गाच्या बाजूला असलेल्या गट क्रमांक 110 शेत शिवारात भला मोठा वाळूचा साठा आढळून आला. सदरील साठ्याबाबत त्यांनी माहिती घेतली असता सदरील साठा हा रेल्वे उड्डाण पुलाचे काम करणाऱ्या गेलेकॉन कन्स्ट्रक्शन कंपनीने हा साठा करून ठेवला असल्याचे निदर्शनात आले. महसूल पथकाने यावेळी सदरील कंपनीकडे वाळू साठ्याबाबतची परवानगी मागितली असता त्यांना परवानगी, रॉयल्टी पावत्या न दिल्याने तहसीलदाराने सदरील कन्स्ट्रक्शन कंपनीला याबाबत नोटीस बजावली आहे. वाळू साठ्यांची मोजणी केली असता 450 ब्रासचा साठा सुमारे 3.5 लाख रुपये किमतीचा असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने सर्व वाळू साठा जप्त केला असून वाळू साठ्याबाबत पुढील कारवाई सुरू असल्याचे तहसीलदार माधव भुतीकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची कार्यकारिणी जाहीर. परभणी काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे आज दिनांक 28 सप्टेंबर शनिवार रोजी परभणी शहरातील शनिवार बाजार येथील काँग्रेस भवन येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामभाऊ घाटगे व काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे परभणी जिल्हाध्यक्ष मिनाज खादरी यांच्या उपस्थितीत विविध कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी नियुक्तीचे पत्र प्राध्यापक रामभाऊ घाटगे, मिनाज खादरी, शेख खाजा, हाजी खिजर अहमद खान यांच्या हस्ते देण्यात आले. परभणी जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांना एकजुटी करून गाव तिथे शाखा उघडण्याचा कानमंत्र दिला आहे आणि काँग्रेस अल्पसंख्याक विभागाला मजबूत करावा असे आवाहन काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे परभणी जिल्हाध्यक्ष मिनाज खादरी यांनी केले. यावेळी आयोजित बैठकीत काँग्रेस अल्पसंख्याक विभागात परभणी जिल्ह्यातील दैठणा येथील मोईन शेख, छोटेमिया शेख, शेख बशीर, शेख इब्राहिम, शेख रफीक, शेख मजीद, शेख महबूब, शेख कलीम, शेख आसेफ, रुमना जवडाचे समीर शेख, नझीर, ब्रह्मपुरीचे शेख अब्दुल, साडापुरीचे शेख रौफ, बोरवणचे सय्यद फारूक आदींची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डाक खात्याच्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा, शिंदे. भारतीय डाक विभागाच्या वतीने डाक चौपाल कार्यक्रमाचे आयोजन जिंतूर तालुक्यातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शाळा पाचलेगाव या ठिकाणी आज दिनांक 28 सप्टेंबर शनिवार रोजी आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक किरण देशपांडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय डाक विभागाचे उपडाक निरीक्षक जिंतूर बाळासाहेब शिंदे, मिलवर सेल भगवान वैद्य, ब्रांच पोस्ट मास्टर मंचक जगताप, सुदाम घुगे, मंगेश ठाकरे, विशाल पोहकर, वैशाली शिंदेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिंदे यांनी सांगितले की भारतीय टपाल खात्याच्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा. डाक विभागामार्फत शहरी विभागासह ग्रामीण भागातील अनेक नागरिकांना विविध योजनांचे पैसे डायरेक्ट त्यांनी DBT मार्फत खात्यामध्ये जमा होत आहेत. यासाठी टपाल खात्यातील अनेक महत्त्वाकांक्षी योजना जशा की टपाल जीवन विमा, ग्रामीण टपाल जीवन विमा, मासिक बचत ठेव योजना, सुकन्या समृद्धी योजना, फिक्स डिपॉझिट योजना, टपाल खात्यामार्फत शासनाच्या विविध योजनेचे पैसे, लाडकी बहीण योजना, महिलांना बुडीत मजुरी योजना, घरकुल योजना, रोजगार हमी योजना, दुष्काळी अनुदान, PM किसान हप्ता, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमार्फत वितरित करण्यात येत आहे. अशा अनेक योजनांचा फायदा तळागाळातील गोरगरीब नागरिकांनी घ्यावा असे आवाहन केले. यावेळी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात खाते काढले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुमंत एस राठोडसह शिक्षक संगीता एस हिवरे, सहशिक्षिका ज्ञानेश्वर आव्हाड, जुगलकिशोर जयस्वाल, लिपिक मोहन नांदुरे, सेवक मारुती कपाटे सेवक यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण देशपांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन जुगलकिशोर जयस्वाल यांनी मानले. बहुआयामी विद्यार्थी शेख राहीलचा गुणगौरव. सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्ते व अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे उपाध्यक्ष शेख महमूद सर यांचा मुलगा शेख राहील हा औरंगाबाद येथील सायली चॅरिटेबल ट्रस्ट होमिओपॅथी वैद्यकीय महाविद्यालयात अंतिम वर्षात शिक्षण घेत असून तो विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे. शेख राहील याने स्वतः लिहिलेल्या व भूमिका साकारलेल्या एक वादा हा गीत खूप गाजला होता. शेख राहीलने अनेक लघुचित्रपटात काम केले असून तो लघुचित्रपटासाठी कथा, पटकथा हे लिहित असतो. त्याला या क्षेत्रात अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. शिक्षण घेत असलेल्या महाविद्यालयाचा सांस्कृतिक विभाग व्यवस्थित सांभाळतो. महाविद्यालयातर्फे Best Student of the Year म्हणून नुकतेच औरंगाबाद येथे त्याचा सत्कार व गुणगौरव करण्यात आला. यानिमित्त अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष इंजिनियर अनीस कुरेशी, सचिव हाजी शफीक अली खान, कोषाध्यक्ष हाजी पठाण निसार खान, हाजी शेख रफीक sir, Shaikh Shamsuddin, Mohammed Haroon sir, engineer Rashid Khan Pathan, Ghauri Javed sir, Imran Qureshi, Shaikh Moazzam sir, Shaikh Imam sir, Zaki Ahmad Siddiqui sir, Shaikh Asghar सह आदींच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. अपहार प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याची प्रहारची मागणी. पूर्णा पंचायत समिती लेखा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सन 2022-23 या आर्थिक वर्षात सेवानिवृत्त शिक्षक व इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व भविष्य निर्वाह निधीस बोगस लाभार्थी दाखवून त्यांच्या खात्यात पेन्शन निधी वळता करून सुमारे 1 कोटी 53 लाख रुपयांचा घोटाळा संबंधित स्थानिक निधी लेखा ऑडिट तपासणीत निदर्शनात आले आहे. पूर्णा पंचायत समिती लेखा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्याकडून नियोजनबद्ध पद्धतीने सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिले जाणारे पेन्शन व भविष्य निर्वाह निधी यात बोगस लाभार्थी दाखवले गेले. त्यांच्याशी अर्थपूर्ण संगनमत करून त्यांच्या खात्यात पेन्शन निधी वळता केला गेल्याचा प्रकार ऑडिटनंतर उघडकीस आला. हा 1 कोटी 53 लाख रुपयांचा केवळ अपहार नसून तो शासकीय तिजोरीवर घातलेला दरोडा आहे. शासकीय तिजोरीवर दरोडा घालणाऱ्या पंचायत समिती पूर्णाच्या तत्कालीन लेखा विभागातील अधिकारी, कर्मचारी व गटविकास अधिकारी, त्याचबरोबर या प्रकरणात प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षपणे सहभागी असलेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर शासकीय रकमेचा अपहार करून शासकीय तिजोरीवर दरोडा टाकल्याचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी माथुर यांच्याकडे निवेदनद्वारे करण्यात आली. यापूर्वी जिल्हा परिषदेच्या वतीने विविध प्रकरणामध्ये वेगवेगळ्या चौकशी करण्यात आल्या, परंतु या सर्व चौकशा आजपर्यंत दाबून टाकण्यात आल्या व दोषी लोकांना पाठीशी घालण्याचे काम नेहमीच जिल्हा परिषद प्रशासनाने केले आहे. यामुळे या प्रकरणाचा तपास करताना प्रशासनाकडून कसूर झाल्यास अथवा दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करण्यात आल्यास प्रकरणास दडपण्याचा प्रयत्न होत आहे. करिता या प्रकरणामध्ये दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, पूर्णा तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के, उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर जाधव, विशाल बोकारे, श्रीहरी अंगोले, बळीराम गुंडाळे, विठ्ठल जोगदंडसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. प्रोस्परस स्कूल येथे कॅप सेरेमनी व भगतसिंग यांची जयंती संपन्न. सेलू येथील श्रीराम प्रतिष्ठान संचालित प्रोस्परस पब्लिक स्कूल येथे प्रेझिडेन्शियल परीक्षेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास ऑरेंज कॅप व द्वितीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यास येलो कॅप देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, प्राध्यापक प्रगती क्षीरसागर, पालक व आदी मान्यवर उपस्थित होते. या गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. उपस्थित पालकांनी मनोगत व्यक्त करताना अशा नाविन्यपूर्ण उपक्रमातून गुणवंत विद्यार्थी घडवतात म्हणून अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांचे खूप खूप धन्यवाद मानले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांनी विद्यार्थ्यांना भगतसिंग यांची विषयी माहिती देऊन यशस्वी जीवनासाठी मार्गदर्शन केले. यामध्ये शाळेतून असे छोटे छोटे टार्गेट मुलांना देऊन त्यामध्ये गुणवत्ता वाढविण्याचे प्रयत्न केले जाते. यातूनच त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होते.